एवढी छान भाजी बघूनच तोंडाला पाणी येत आहे ना. तर चला तर मग बघूया रेसिपी कशी बनवली आहे भाजी. अमेरिकेमध्ये मला छान असे छोटे छोटे ढेमसे मिळालेत. तर तुमच्याकडे काय याला म्हणतात तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर भरलेले ढेमशेची मी भाजी करणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे, आलं लसूण पेस्ट, हळद, चवीनुसार चटणी, हिंग, हे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. या पद्धतीने सर्व मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अमेरिकेमध्ये पटेल ब्रदर्समध्ये आपल्या इंडियन सगळे व्हेजिटेबल छान फ्रेश मिळतात. मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलंच होतं मागच्या व्लॉगमध्ये. चवीनुसार मीठ. आणि कसं आहे की इकडे अमेरिकेमध्ये आत्ता खूप कडक उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये ही ढेमशाची भाजी खाल्लेली. हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात बारीक कांदा चिरलेला आहे, त्याच्यामुळे कांद्यामुळे जरा त्याला पाणी सुटतं व ते पाणी न टाकता ते व्यवस्थित म्हणजे ओलसरपणा येतो त्याला. तर हे ढेमसे आहेत, तर त्याचे बाजूचं आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि मध्ये जसं आपण वांग्याला चिरतो, मध्ये दोन चिरा पाडायच्या आहेत त्याला, या पद्धतीने कट करायचं आहे. आणि त्याच्यात जे सारण केलेलं आहे मस्त छान मिश्रण कांद्याचं, तर ते आपल्याला त्याच्यात भरायचं आहे व्यवस्थित सारण. तर हे पहा किती छान भरले जात आहेत आणि खूप छान लागतात हे ढेमसे. या पद्धतीने करून बघितले ना तर नक्कीच तुम्हाला आवडणार. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा तुम्ही पण. पॅनमध्ये आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरं व कढीपत्ता मी या पद्धतीने बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर कढीपत्ता आणि अर्धा थोडासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो फोडणीत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जे आपण ढेमसे सारण भरून ठेवलेले आहेत, तर ढेमसे या पद्धतीने याच्यात आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत जरा 2 मिनटं. या पद्धतीने थोडं आता ते वाफवून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं झाकण झाकून ठेवायचं आहे आणि पुन्हा वर खाली या पद्धतीने मिक्स करायचं आहे. मोजून फक्त 15 मिनटं लागतात, 15 तर 20 मिनटात भाजी तयार होऊन जाते ही. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी एका साईडला थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, उकळलेलं पाणी. तर या पद्धत जेवढं शिजायला पाणी लागेल त्या पद्धतीने आपल्या पाणी ॲड करायचं आहे थोडंसं.
मीडियम गॅसवर आपल्याला ते शिजू द्यायचं आहे. तर हे पहा, आपली छान भाजी भरलेले ढेमसे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.